पुण्यामधून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. तर विशाल अग्रवालला वाचवणारी सगळी नावं समोर येतील. पुणे अपघात प्रकरणात आता प्रकाश आंबेडकरांची एंट्री. पुण्यातील बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवालवरून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सवाल उपस्थित केले. तर विशाल अग्रवालने कोणत्या राजकीय पक्षांना पैसा पुरवला, विशाल अग्रवालसोबत बांधकाम व्यवसायात कोणाची भागीदारी आहे याचा खुसा खुलासा झाल्यास विशाल अग्रवालला वाचवणारी नावं समोर येतील असं प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. ते अकोल्यात बोलत होते. बेदरकारपणे वाहन चालवण्यासंदर्भात नवा कायदा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशी प्रकरणं घडतच राहतील. या प्रकरणात सध्या अजित पवारांवर होत असलेल्या आरोपांवर काही बोलायला त्यांनी यावेळी नकार दिला आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले, ही एक केस नाही, अशा अनेक केस आहेत. अपघाताच्या दुसऱ्या दिवशी तिथे असणारा डॉक्टर जोंधळे यांनाही असं फरफटत नेलंय. डॉक्टर जोंधळे यांचं नावच कुठेही येत नाही, त्यांनाही असं मारण्यात आलेलं आहे. त्यामुळे असं मानतो की त्यांच्या मागे राजकारण जे काही असेल, पण हा वाहन चालकांचा निष्काळजीपणा आहे, त्यालाही कुठेतरी कडक शिक्षा केली पाहिजे. कारण आईबापांचा मुलांवर कोणतंही नियंत्रण राहिलेलं नाही असं एकंदरीत दिसत आहे. त्यामुळे कडक कायदा होणं आवश्यक आहे. अल्पवयीन असो की प्रौढ, त्या संदर्भात कायदा कडक येत नाही तोवर या प्रकाराला आळा बसणार नाही.
पहिल्यांदा माझं म्हणणं असं आहे की तिथे मुख्य कुठल्या तरी मंत्र्यांनी फोन केला अशी परिस्थिती आहे. अग्रवाल नावाचा जो बिल्डर आहे त्याची पार्टनरशिप कुठल्या कुठल्या राजकीय पक्षांबरोबर आहे आणि कुठल्या कुठल्या राजकीय मंत्र्यांबरोबर आहे किंवा कुठल्या राजकीय मंत्र्याचे पैसे त्याच्यामध्ये अडकले गुंतवले गेलेले आहेत, त्याचं त्यांनी चौकशी करावी आणि त्याची चौकशी करून त्याच्यापैकी कोणी फोन केला हा असताना पोलिसाला विचारावं त्या ठिकाणी. दुसरं आहे त्या ठिकाणी की ॲक्सिडेंट ह्या वाढत चाललेल्या आहेत, तेव्हा तो जुवेनाईल आहे म्हणून त्यांना असणारा कमी शि स सजा असा जो आता नियम आलेला आहे तो नियम माझ्या अंदाजानं शीतल केला पाहिजे कार ॲक्सिडेंटसाठी. उरलेल्या ह्याच्यासाठी मला वाटतं ज्युवेनाईल ॲक्ट तसाच्या तसा त्या ठिकाणी ठेवण्यात यावा. ही अशी प्रकरणं मला वाटतं बरीच घडतात आहेत, सेन्सेशनही वर्तमानपत्र टी व्हीवाले करतात आहेत, पण कोर्टाकडून तेवढा सेन्सेशन त्या ठिकाणी दिसत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून कोर्टांना सुद्धा आम्ही असं विनंती करतो की हा आता एक सेन्सिटिव्ह मुद्दा होत चाललेला आहे, त्याच्या विरोधात कोर्टाने सुद्धा कडक निर्णय घेतला पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. दुसरं, जेवढे बार्स आहेत त्या सगळ्या बारधारकावरती लायसन्समध्येच एक अट घालावी की अठरा वर्षाच्या आतमधल्याला जर बारमध्ये पब पबमध्ये त्यांनी असं एंट्री दिली तर त्याला तीन वर्ष सजा होईल, त्याची सगळी लायसन्स त्याचा जप्त केला जाईल आणि त्याला दहा लाख रुपयाचा फाईन केला जाईल. ही तरतूद त्या ठिकाणी आली की टीनेजरला पबमध्ये आणि बारमध्ये प्रवेश मिळणार नाही अशी परिस्थिती.
Bureau report S B N Marathi, Pune.